अय सूर्या, इथं काय करतो?
अरे काय नाही रे, नळ्या हात येतोय भिजवायची ज्वारी जरा. कसं काय नाही केलं महाराज?
अरे राधाला भैयासाहेबांनी उचलून नेलं, तू इथं काय करतोय?
काय म्हणतो?
लय करंट मारायला लागली का? तुला म्हणलं होतं ना पैसे नाही दिले उचलून आणीन. हा, गुढी गुलाबी जर तू राजी झाली असतीस तर ही वेळच आली नसती ना. हा
हो, आत्ता माझ्या देखत नेलंय.
आईला काहीतरी करावंच लागेल बघ. काल मला राधा म्हणतच होती बायासाहेबाला काहीतरी पैसे द्यायचे. अय इकडे कुठे फिरायला लागली?
अरे काय नाही, थोडं पैशाचं काम होतं तर पाहुण्यांकडे गेले होते.
अगं पाहुण्याकडे पैसे मागायला फिरूस तर एवढी काय तुला गरज पडली?
माझ्या नवऱ्याच्या उपचारासाठी आम्ही भैया साहेबाकडून व्याजाने पैसे घेतले होते 2 लाख रुपये, आणि आतापर्यंत त्याला 2.5 लाख रुपये दिलेत बघ. तरी तो म्हणतोय व्याजाचे पैसे मिळून 1 लाख रुपये बाकी आहेत, आणि आता तो पैसे मागतोय.
100% पैशामुळेच उचलून नेला असणार आहे बघ.
आत्ता माझ्या देखत नेलंय बघ.
तू या तर नेलंय ना?
हो, माझ्या देखत नेलंय.
100% त्याच्यामुळे नेलंय. पैशाचं काहीतरी करावं लागतंय राव. चला बरं.
हो.
हो, पैशाचं काय ॲडजस्ट होईन का हो?
अरे पैशाचं तर आता लय अवघड आहे अवघड.
कारण तिला पैसे दिल्याशिवाय पर्यायच नाही. त्या बायासाहेबांनी पैशामुळेच उचलून नेलंय राव.
अरे पण माझा अजून हरभर गेलेलं नाही, तसंच आहे हरभर सुद्धा घरात.
बरं गावाकडं कोण देईन पैसे आपल्याला आपल्या गावात?
गावात आता कोणाला विचारल्याशिवाय तरी कसं रे? कोणाला तरी विचारू आपण, प्रयत्न करू. चल बरं.
चला बरं.
हीच आहे का ती मंदिर?
हो.
हीच आहे ना? चला, चप्पल काढ. काय मागितलं देवाला?
माझी आई बरी हो म्हणून. तिच्यासोबत भेटायची लई इच्छा रे माझी, ती एकदा पूर्ण हो.
करेन की मग देव पूर्ण. चला.
आज ऐक ना, थोडा वेळ बसायचं का इथं?
हा, बसू ना.
बघ ना, वातावरण पण छान आहे आणि आपल्याला असा टाइम पण मिळाला नाही.
हा, बस. इथे का बसलोय आपण?
वातावरण बघ ना कसलं मस्त आहे.
वातावरण मस्त आहे पण आपल्याला उशीर पण होतोय.
जाऊन दे ना, होऊन दे ना उशीर.
अगं उशीर झाल्यावर काय होतंय ना तुला माहित नाही. हा,
जाऊन दे की, हे राहून दे इथं.
या चष्म्याचं काय करू मी आता?
राहून दे की तुझ्यापाशी.
मी नसतो वागवत. हां हाय का रोसायला काय झालं? येडी कुठली. असंच हसत राहा, कळलं ना? टाईम असताना तर इथं समोर अजून एक मंदिर आहे, तिथं पण नेलं असतं तुला, पण आता टाईम नाही. पुढच्या वेळेस आपण नक्की जाऊ. हां,
हाच टाइम आहे ना, तेच बसायला.
चला चला लवकर बाहेर.
आता.
अय गणू, अरे लाख रुपये पाहिजे होते रे, भेटते का?
काय बेट्या, एवढं मोठं बांधकाम चालू आहे, मी बेजार झालोय. असलं तर तूच दी बेटा, वाळूसाठी उभं राहिले, बांधकाम बंद आहे आमचं. असलं तर दी तुझ्याकडे लाख एक रुपये बेटा आता सध्याला.
नाही राव, जरा मला लयच अर्जंट गरज होती.
मी लय अडचण लोक वाळूसाठी बंद झालं, लोखंड आलंय, सिमेंट यायचं राहिलंय, काय असं बंद आहे बांधकाम.
बरं चालतं, येऊ का?
चालतंय.
भैया यांच्या घेऊ.
ए यार काय करायला? काय मामा मग दीपकराव काय म्हणतो?
काय नाही, चहा घेऊ ना.
चहा काय ना गड्या आज नाही, आज चहा प्यायची इच्छाच नाही.
का बरं
नाही नाही, मला अर्जंट घरी जायचंय.
एवढं अर्जंट आहे?
माझं जीवाचा कुणीतरी वाट बघायला माझी घरी, हा त्याच्यामुळे मला अर्जंट जायचंय.
माझ्या आहे म्हणा मग.
चहा निवांत घेऊ एका दिवशी तुमच्याबरोबर.
चालेल, हो ये, भेटू पुन्हा.
येऊ का मग? चालतंय. हो निवांत.
अरे काय लावलं रे भैया साहेबांनी काम? नुसतंच इथं राखण करायला सांगितलं, काय मजा येईना आणि काय नाही राव.
हो ना यार, 90 सायंटी हाणली असती, बसलो असतो मस्त, गप्पा गोष्टी केल्या असत्या इकडच्या तिकडच्या. काय उगा हे परेशानी कमी.
हे काय ते उगाच उगाच थांबायला सांगितलं तर सांगितलं आणि गेले तिकडं.
उगा आता थांब म्हणलं, याय ना बी यार भैया साहेब कुठं गायब झालाय काय मी.
वायबात बी कुठं गेला काय की वायबा?
हा ना यार,
हे चल जाऊन दे, आपलं करू आपलं आपलं.
चल.
आलंय का कोणी
नाही ना यार, अजून कुणी दिसा नाही. भैया साहेबाचा काय फोन लागा नाही, कुठे काय मेळ लागा ना, काय होयना.
दिसतंय कोणी आत?
सुन्या, आज भैया साहेब काय करतील रे राधा सोबत?
<laughs> अरे काय करणार आहे ती, कबड्डी खेळतील.
कबड्डी घरात असते होय रे?
अरे काय लहान आहेस का तू, आता केवढा मोठा झाला. हा कबड्डी नाही तर काय खेळणार? बघ की कशी मजा येते आज रात्री, नुसतं आवाजच आवाज.
घरात? हा बरेला का, बरेला का, बरेला का?
हा तुला माहितीच ना अजून भैयासाहेब काय माणूस आहे. हा नुसतं ऐकायचं, हा विषयच नाही.
बर मग आता इथंच थांबू आपण.
आता विषय का, तू तिकडं मी इकडं, ताणच नाही.
चलून दे मग, चलून दे.
हा चलू दे, चल.
आला राम्याला तरी फोन करतो रे, भेटले तर पैसे. हॅलो, अरे रामा, लाख रुपये पाहिजेत र, भेटते का? बरं बरं. आले हे बी नाही म्हणतोय राव, मग आता तू कायला लावतो.
घरातचा काय विषय माझ्या लक्षात आहे ना बाबा.
अरे काय येडा बिडा झाला का?
अरे ते कबड्डीचा विषय माझ्या डोक्यातच याय नाही, काय नेमकं ते.
अरे ते संध्याकाळी ये, संध्याकाळी ये.
नाही बाबा, ते पण माझ्या डोक्यात तेच आहे की नेमकं कबड्डी काय आहे, घरात कशी कबड्डी.
हॅलो, ए यार लाख रुपये पाहिजे तर भेटते का? अर्जंट आहेत राव. बरं बरं बरं. ए काय करायचं रे, कुणाकडून पैसे भेटणार? मी काय करतो, सावकाराकडे जातो, बघतो त्यांच्याकडून याच्याने पैसे भेटले तर. पर्याय
पहिले काय होते ना वाटतं तुझ्याकडे त्याचे?
पहिले नाही, ते नील केलेले ते.
मग बघ एक वेळेस त्याच्याकडे बी प्रयत्न करून. हो ये.
चालतंय, मी येतो जाऊन.
ऐक आता, चला घरी, माझी आई वाट बघत असेल.
खरं सांगू का आजा, आजचा दिवस ना खूप भारी गेला बघ. तुझ्यासोबतचे हे 2-3 तास माझ्या आयुष्यातले सगळ्यातून भारी तास होते. तुझ्यासोबत टाइम कसा निघून गेला समजलंच नाही मला. Thank you बरं का.
खरं ना?
हो.
तू ना अशीच हसत राहा, हसल्यावर ना तू ना एखाद्या परीसारखी दिसतेस,
चल उशीर होतोय, मी काय परिबेरी नाही.
कळलं ना? चल.
मालक थोडे पैसे पाहिजे होते हो.
पैसे देतो पण या झाले.
बरं चालतंय, काय करा 1 लाख रुपये द्या.
2 मिनिट थांब, घेऊन आलो.
देऊ का?
चालतंय.
ऐ पोरांनो इकडे.
काय भाई साहेब?
काम सांगतोय.
बर.
काय हे राहू दे सगळेच पैसे, 5,000 आहेत बघ. तुम्ही तुमच्या दोघाच कार्यक्रम उरकायचा, खायचा प्यायचा काय आहे ते सगळं.
हो बायासाहेब.
आणि एक गोष्ट, माझ्या सुहागरात्रीचा कार्यक्रम आजचा संध्याकाळचा, मला आजच सुहागरात करायची.
एकच नंबर.
जे बी फुलं मिळतील गावामध्ये ते पटकन घेऊन यायचे आणि माझा पलंग साजवायचा. वैभव, राजा भाऊ, पटकन उरकून घ्यायचं, बिलकुल थांबायचं नाही बरं का.
हो सांगतो मी. नाही नाही, सांगतो सांगतो.
हां चला.
चला चला चला.
ए माझ्यासाठी 90 काढून ठेव बाजूला. हा हा 90 काढून ठेव, 90 काढून ठेव.
एक क्वार्टर अजून.
अरे आपल्याला ते काय करायचं आपल्याला?
अय आप्या, अरे आप्या तुला फुलं आणायला सांगितलं ना आप्या.
आओ.
एक क्वार्टर रे, अजून एक क्वार्टर,
आणू रे. हा पैसे कुठे पैसे कुठे ना?
एक क्वार्टर घेऊ. पैसे खिशात आहेत, पैसे माझ्या खिशात आहेत.
अजून एक सांगितली, एक एक प्यावं लागतंय.
अरे बायासाहेब वाट बघत असेल रे तिकडं.
भैया आईस करणार आहेत,
अरे
आप्या
आपण बी आईस करू.
क्वार्टर आली रे.
सोन्या सांगला का त्याला?
भरा.
गोण्या करता गोण्या. ए आप्या, अरे ते फुलं आणायची म्हणा नालायक सावण्या.
हा जायचे आपल्याला, जायचे. हे एवढं पॅक घातलं की जायचे.
अरे ते बायासाहेब ओरडला का?
च्या मायला ही गाबडे कुठं बसलेत काय कळाना गेलंय. घंटा झाला आणि का आलेली नाही तर.
हा चल रे.
ए आप्या,
होय बे.
आप्या तेवढं फुलाच बघला का आप्या? ए ए सोन्या, सोन्या त्याला सांगला का? फुलाचं सांगला का? अरे बायासाहेब लय हाणला का? ए सोन्या, ए आप्या.
घंटा होऊन गेला ह्यांना पाठवलेलं आहे. इथं मला काय दम निघाना गेलाय. पेत बसले काय की मादर्श होतं. चला इलाज नाही, बिना फुलाची स्वागत करावं लागते. लय वाट बघायला लावली मला ह्या दिवसाची तू, पण आज दिवस उजाडला ती. आज माझं सगळं स्वप्न पूर्ण होणार राधा.
हात सोड नासक्या.
नासक्या. ए कोण आहे रे तिकडे?
भैयासाहेब थांबा, तिला काय करू नका, तिला सोडा तुम्ही.
ए सुरज्या, कशाला आला जाणे येतं तू? कोण सोडलं सरपण तुला मध्ये? ए बाय बॅ आप्या, काय काम आहे तुझं?
तिच्या बापाने पैसे दिले तर तुमचे, ते म्हणले भैयासाहेबाला द्या आणि राधाला घेऊन या.
हे पैसे बिशे काय ते सकाळी बघू, तू हाल इथलं चाल.
तुम्हाला पैशाचे मतलब भैयासाहेब, पैसे धरा ना तुमचे लाख रुपये. राधा चल तू.
ते आजाचे पैसेच काय झालं? तू म्हणला होता ना आजाचे पैसे देतो म्हणून.
आजाचे पैसे आहेत 1,10,000 रुपये तर मला माहिती होतात. तुम्ही इथं आला का नाही ते पण पैसे मागणार आहेत. मापून घ्या 1,10,000 रुपये त्याला.
पैसे तर नसू दिले सगळे, तुला दाखवतो पुन्हा काय असतं ती.
चालतंय, चल राधा, चल चप्पल घाल ना.
हा ए बाय बाय, रंगा कुठे?
बोला ना. रंगा गेला गावाला, त्याच्या मामाचं ऑपरेशन आहे.
कधी येणार आहे ती?
तो काय 8 दिवस येत नाही बघा.
गजूभाऊ
बोला ना भैयासाहेब.
बाहेर स्कॉर्पिओ उभा आहे,
हो आहे ना.
चावी गाडीला आहे.
बर.
आताच सांगतोय, आप्याला बोलव, दिन्याला बोलव, आणि तुम्ही दोघांनी त्या दोघाला घेऊन तिला उचलून आणायचं.
हो ना.
100% घेऊन येणार.
हो हो भैयासाहेब.
मला बाकी काही सांगायचं नाही.
तुम्ही टेन्शनच घेऊ नका राव.
माझ्या जीवाची घालमेल होईल गजूभाऊ, आताच सांगायलोय.
नाही ना, 100% आणणार म्हणजे आणणार.
तुम्ही
मला तिच्या पुढं पैशाची काही किंमत नाही, मला फक्त माझ्या जीवाचं पाखरू पाहिजे.
तुम्ही टेन्शन घेऊ नका.
100% आणतो तुम्हाला काय.
जावं लागा कामाला.
ती किती बी वाघीण असू दे ना, तिची तर शिकारच करणार.
हा, वाट बघतोय मी इथं.
100% घेऊन येणार, तुम्ही लोड घेऊ नका भाईसाहेब.
आपल्याला सुनेला घेऊन जावं लागेल आपल्याला.
हॅलो.
हां,
आणि अशी गोडी गुलाबीने जर नाही आली ना तर उचलून नेईल. आलं का लक्षात?
तुला काय वाटतं, माझ्या मागं पुढं बघायला कुणी नाही, माझी रक्षा करायला कुणी नाही, म्हणून तू एवढी सगळी नाटकं करतोस ना? पण तू एक गोष्ट विसरतोयस, देव आहे ना वरून, तो सगळं बघतोय. ह्या सगळ्या वागण्याची शिक्षा आहे ना तुला नक्की भेटन, ती पण व्याजासकट.
अगं इथं जमिनीवर कोणी माझं काही वाकडं करू शकणार नाही. आणि तू म्हणते देव मंदिरातला देव माझं वाकडं करणार. मी त्या देवाला आत्तापर्यंत कधी बाहेर आलेलं बघितलं नाही मंदिराच्या. आणि ती काय माझं करणार आहे? तुला कधी बी माझी रखेलच बनून राहावं लागणार आहे माझ्या फार्म हाऊसवर. ए राधा, काय ठरविलं होतं आणि काय झालं त्याच्या मायला. भरलेलं ताट त्या सूर्याने हिसकावून नेलं. आजाला बाजूला सोडतो पण ह्या हरामखोर सूर्याला सोडित नाही आता.
ए अब्या, कोट तर मी सजवणार भाईसाहेब आता तुला काय येतंय?
मी सजवतो रे.
मी सजवणार मी.
अरे मी सजवतो, मी सजवतो.
ए सुन्या, सुन्या पिशवी घे इकडं. त्याच्या आईला त्याच्या दुसरी कोट कुठला भाया साहेबांनी एक नंबर झाली पाहिजे. भया
ही हरामखोर आता शिकायला दिसायले तर फक्त मध्ये येऊ दे आता, ह्यांना दाखवतो कसं असतं ते.
ए भया साहेबाचा कोट तुझ्या पट्ट्या सजवणार भया. ए भया, ए भया, भया, ए भया, भया, ओ भया, फुलं आले फुलं. कोणता कोट सजवायचा?
क्वाट सजवतो का? हा, क्वाट सजवतो हरामखोर. कुठे गेलता रे तुम्ही? जर मागा इथं असता तर ही वेळ येत नव्हती.
काय झालं भया? पण काय झालं भया?
काय झालं म्हणून विचारतो. बाहेर वा, चल बाहेर हो, बाहेर वा, चला
ऐकून तर घे ना.
भया पण काय झालं?
बाहेर वा, बाहेर हो, बाहेर हो अगोदर.
काय झालं भया?
जाऊ दे. चल, काय म्हणले तुला, काय झालं?